केले. मग महाविकास आघाडी असतानाच जेव्हा हा विषय विधानसभेत आला आणि विधानसभेत एका पक्षाच्या नेत्यांनी याच्यावर एक समिती करावी, मी स्वतः उभा राहिलो आणि सांगितलं समिती करा, आवश्यकता असेल तर 5 न्यायमूर्ती लावा, कारण हे ईश्वरीय कार्य आहे, या ईश्वरीय कार्याला कोणीही अशा पद्धतीने गालबोट लावता कामा नये. हे आजही रेकॉर्डमध्ये विधानसभेच्या आहे. मग 2 वर्ष 8 महिने महाविकास आघाडीचं सरकार होतं, खूप त्यांनी याच्यामध्ये चर्चा केली, पण काही सापडू शकत नव्हतं, कारण यामध्ये काही झालेलंच नव्हतं. आणि गैरसमज काही ठिकाणी तर असे होते की एका ठिकाणी मियावाकी म्हणजे जपानची वन लावण्याची ही पद्धत आहे, ज्याला आपण आता अटल आनंद घनवन म्हणतो. एका एकरमध्ये साधारणतः नॅचरली आपण 400 झाडं लावतो, 400 ते 600. इथं मात्र विविध प्रकारचे 13,000 झाडं एका एकरमध्ये लावायची ही नवीन पद्धत जपाननी विकसित केली. आता काही ठिकाणी छत्रपती संभाजीनगर सारख्या क्षेत्रात वन विभागाची जमीन कमी आहे आणि म्हणून काही लोकांनी मियावाकी म्हणजे अटल घनवन लावलं, त्याच्यावरही टीका केली, इतक्या जवळ झाडं लावतात का? आणि आज जर तुम्ही जाऊन तिथं बघितलं तर तुम्हाला इतकं सुंदर दाट जंगल तयार झालं आहे की आतमध्ये मनुष्य जाऊ शकत नाही आणि सरपटणारे प्राणी आहे, जीवजंतू आहे, पक्ष्यांचे तिथं पक्ष्यांचा निवास अधिवास झाला आहे. तर मला व्यक्तिगत रीतीने वाटतं की अशा सर्व आंदोलनामध्ये न समजता जेव्हा आपण गालबोट लावण्याचा प्रयत्न करतो तेव्हा निश्चितपणे मग जेव्हा अहवाल येतो त्या अहवालामध्ये तुम्ही काहीच तुमचं मत जे आहे ते वरकरणीच मांडू शकता, त्या संदर्भात काहीही मत व्यक्त करता येत नाही. हां, एक गोष्ट असू शकली असती की एखाद्या गावामध्ये ग्रामपंचायतनी वृक्ष लावताना तिथं काही त्या संदर्भातली अनियमितता असण्याची शक्यता नाकारता येत नव्हती, पण या वृक्ष लागवडीलाच एकूण गालबोट लावण्याची जी काही भूमिका होती ती उचित नव्हती, कारण यामध्ये टेंडर प्रोसेस नव्हती, यामध्ये स्थानिक ठिकाणी MIDC असेल, स्थानिक ठिकाणी नगर परिषदा असेल, महानगरपालिका असेल, यांनी हा कार्यक्रम करायचा होता आणि आम्ही सपोर्टिव्ह सिस्टीममध्ये सॉफ्टवेअर तयार केलं आणि या सॉफ्टवेअरमध्ये याची नोंद घ्यायची, जी आजही व्हिडिओ स्वरूपामध्ये आहे, आजही लोकांना ते बघता येतं आणि लोकांनी त्यांची साईट त्या जिल्ह्यामध्ये किती ठिकाणी अशा पद्धतीची वृक्ष लावलीत आणि आज त्याची उंची किती झाली हे आजही बघता येतं. पण न बघता अशा पद्धतीने ज्या समितीचं गठन जबरदस्तीने करायला लावलं होतं आणि 2 वर्ष 8 महिने महाविकास आघाडीचं सरकार होतं, त्यांना संधी होती की 2 वर्ष 8 महिने याच्यातलं काहीतरी काढता आलं असतं, पण 2 वर्ष 8 महिने काहीही काढता आलं.
या सरकारच्या काळात अशा सत्ताधारी पक्षाच्या कोणत्या माणसावर कारवाई झाली दाखवावं. सगळ्यांनाच क्लीन चिट मिळते, अजितदादांना मिळते, त्या प्रफुल्ल पटेलांना मिळते, सगळ्या सगळ्या लोकांना क्लीन चिट मिळते, प्रवीण दरेकरांना मिळते. आता ही एक क्लीन चिट त्याला.